नमस्कार. वादळी वाऱ्यामुळे शहादा तालुक्यातील म्हसावद परिसराला सर्वाधिक फटका. असंख्य घरांची पडझड, विद्युत खांब पडल्याने वीज पुरवठा खंडित, शेती पिकांसह व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान. म्हसावद परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यामुळे असंख्य घरांचे नुकसान झाले असून शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. काल सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे सदरील नुकसान झाले असून यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विजेचे खांब पडल्यामुळे पाणी टंचाई देखील भासत आहे. टँकरद्वारे पाणी पुरवठा सध्या म्हसावद गावात सुरू आहे. म्हसावद गावात वादळी पावसामुळे तीन दिवसापासून वीज पुरवठा बंद आहे. मोबाईल नेटवर्क बंद असून त्यामुळे उकाडा त्रासदायक ठरत आहे. ट्रॅक्टर, जनरेटरचा वापर करून पाण्याचे टँकर भरले जात आहे. तरी म्हसावद परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. विद्युत मंडळातर्फे विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपण बघू शकतो, गावात मोठ्या प्रमाणावर घरांची देखील पडझड झाली असून घरांवरील पत्रे उडाल्याचे दिसत आहे. त्याचप्रमाणे गावातील व रस्त्यांवरील पोल मोठ्या प्रमाणावर पडल्यामुळे विद्युत पुरवठा तीन दिवसापासून खंडित झाल्याचे दिसून येत आहे. झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीने करण्यात येत असून त्या संदर्भात शहादा तहसीलदार दीपक गिरासे, नायब तहसीलदार शैलेंद्र गवते यांनी देखील प्रत्यक्ष म्हसावद गावाला भेट देऊन या परिसराची पाहणी केली आहे. K ten news network, Shahada.